कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथे बावीस ते तेवीस एप्रिल अखेर होणाऱ्या वाळवा ग्राम महोत्सवास येणाऱ्या पै पाहुणे, मित्रमंडळी यांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय रामराव इंगळे सरकार, प्रवक्ते, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, संस्थापक, कामधेनू दूध संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्राध्यापक सौ रुपाली इंगळे सरकार, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. व्हाईस चेअरमन, कसबा वाळवे विकास सेवा संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. लवरंजन आणि अंकुर गर्ग यांच्या लव फिल्म्सने देवमाणूसमधून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केले असून त्यांच्या या बहुचर्चित चित्रपटाच्या प्रदर्शनाची प्रतीक्षा सुरू असतानाच या चित्रपटातील नवीन रोमॅन्टिक गीत सोबती प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. मैत्रीला अर्पण केलेले हे हृदयस्पर्शी गीत आहे. सोबती हे या चित्रपटातील तिसरे गाणे असून याआधी पांडुरंग या भावस्पर्शी गाण्याने आणि आलेच मी झगमगत्या लावणीने रसिकांची मने जिंकली आहेत. सोबती हे गाणे महेश मांजरेकर आणि रेणुका शहाणे यांचा भावनिक प्रवास आणि त्यांच्यातील नातेची गोडी सुंदरपणे टिपणारे गाणे असून या गाण्याला शेखर रावजी आणि आर्या आंबेकर यांनी आत्मीयतेने गायले आहे. या गाण्याला रोहन रोहन या जोडीचे संगीत लाभले असून गीतकार प्रशांत मडपुवार यांच्या शब्दांना रोहन प्रधान यांनी काही अतिरिक्त ओळी दिली आहेत. लव फिल्म्स प्रस्तुत तेजस प्रभा विजय देऊस्कर दिग्दर्शित या चित्रपटाचे लव रंजन व अंकुर गर्ग निर्माते आहेत. हा चित्रपट पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती अभिनेते महेश मांजरेकर आणि रेणुका शहाणे यांनी पुणे येथील पत्रकार परिषदेत दिली. पुण्याहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
हो, दर्शनाची तुझ्या माय बापा मनी आस ही लागली. श्वास नामात रे गुंगला देह शोधे तुला माऊली.
पंढरीच्या रे नाथा. हा, धाव तू वाट आता जरा ज्योत होऊन रे विठ्ठला. पांडुरंगा पांडुरंगा साथ राहे तुझी अंतरी. पांडुरंगा पांडुरंगा आज वारी निघे पंढरी. हेची दान दे ग देवा तुझ्या विसर न बाबा, तुझ्या नामात रुजावा जीव माऊली. यातनेच्या वादळात तुझी लाभते रे साथ, रख रख त्या उन्हात तुझी सावली. तुझा आधार जनाचा, तुझा आकार सुखाचा, तुझ आहे नाथा जीवनाचा पाया. तुझ उद्धारी जीवाला भाबड्या या लेकराला, पाठी राखा तुझ आहे विठुराया. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
हं, रात्रीची पकडून गाडी, नेसून नवी साडी, निघाले राया तुमच्याकडे. लागली या तुमचीच गोडी, धरली दिलाची नाडी, जीव लावा आमच्याकडे. कसं कसं वाटतं या, धडधड करत या, मला धरून ठेवा धनी. राया करा ना हो एक इशारा, आलेच मी. हो राया करा ना हो एक इशारा, आलेच मी. हम्म, आलेच मी. हा. राया करा ना हो इशारा, आलेच मी. किती दिस गेले वाट बघण्यामध्ये, ना काळजी ना आठवण तुमच्या मनी राया सांगा मला, मनातल्या कळीला खुलवू कधी? काळजाचा ठोका माझा श्वास आहे तुम्ही, तुमच्या इना जगू कशी ठाव नाही राया सांगा मला, तुमच्याकडे ही खबर धाडू कशी? कसं कसं वाटतया, धडधड करतया, मला धरून ठेवा धनी. राया खरा ना हो एक इशारा, आलेच मी. राया खरा ना हो एक इशारा, आलेच मी, आलेच मी.
तुमची जोडी पहिल्यांदाच आम्हाला दिसतीये, तर
काय असतं की आपलं एक विशलिस्ट असते ना, तशी माझी विशलिस्ट तिच्यावर काम करायची अं, क- एकोणीसशे किती नव्वद साली होती.
दोघेही तुम्ही.
मग पण त्यावेळेला चंदूला वाटलं आम्ही काही बरे काम करत नाही, म्हणून मला चंदूने घेतलं नाही नाटक. ती नाटकाची रिहर्सल ह्यांनी जेवढी अटेंड केली असेल तेवढी मी केलेली आहे. हो, पण येळकोट नावाचं नाटक.
येळकोट नावाचं नाटक.
पण अं, एकतर हा अं, म्हणजे मी अं, तेजस जेव्हा आला मला भेटायला तर म्हणाला एक सिनेमा आहे, तर मी असं तयारी ठेवलेली ऐकायची काहीतरी, असं इथे मार्क असलेला गुंड टाईप, मिशा बिशा असलेला काहीतरी रोल ऐकवला. पण त्यांनी हा रोल ऐकवला आणि म्हटलं की खरंच मला घेतोयस तू, कारण माझी इमेज तशी नाही आहे. तो म्हणाला नाही करायची. म्हटलं ठीक आहे. मला I was very happy in fact की अं, जरा काहीतरी वेगळं अं, करायचा प्रयत्न, म्हणजे जुनं फर्निचर केला होता थोड्या वेळ आधीच, त्यामुळे अं, पण एक वेगळा एक रोल देवमाणूस. आणि अं, तेव्हा मला माहिती नव्हतं समोर कोण काम करतंय, म्हणून आम्ही बघतोय कोणतरी सरप्राईज आहे. रेणुका सांगितलं, म्हटलं चला इतक्या वर्षाची एक इच्छा पूर्ण झाली. अं, तर it is always a place. बरं, एक तिने थिएटर केलेलं असल्यामुळे मला माहिती होती ती, म्हणजे पण काम करण्याचं कसं, बरं मलाही काही फार कोणी ॲक्टिंगमध्ये घेत नव्हतं, आत्ता आत्ता घ्यायला लागले, कारण म्हातारे कमी राहिलेत वाटतं हल्ली. पण thank you Tejas, कारण तू मला कन्सिडर केलंस, कारण माझ्यापेक्षा खूप चांगले ॲक्टर आहेत जो हा रोल करू शकले असते. अं, पण अं, त्यांनी मला चान्स दिला. I try to redeem myself. आणि अं, रेणुकावर काय झालं, एक एक तर ना रेणुका खूप वर्षानंतर मराठीत काम करते आणि अं, कसं अप्रोच करायचं, आता काही बरेचशी आपण ना नट बघतो काम केले तेव्हा आपलं एक ठरलेलं असतं आपण कसं करायचं, तिच्यावर काहीच ठरलं नव्हतं. त्यामुळे we just went with the flow आणि इतकं नॅचरल झालं. अं, आम्ही काही नाही, आम्ही गे होती त्या सिच्युएशनला फक्त रिॲक्ट करत गेलो आणि खूप मजा आली, काहीतरी वेगळं रसायन तयार झालं त्यामुळे.
पण असं आम्ही ऐकलंय की acting is all about reaction आणि त्या तुम्ही एकमेकांना अशा पद्धतीने दिल्या त्यामुळेच ते आमच्यापर्यंत इतक्या you know direct भिडतायत असं म्हणू शकतो. So sir, thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.